युद्धबंदीनंतरही भारतीय सीमेवर पाकिस्तानकडून कुरापती सुरूच आहे. जम्मू काश्मीरमधील त्राल भागात पाकिस्तानी सैन्यानं अंधाधुंद गोळीबार करत घुसखोरीचा प्रयत्न केलाय. भारतीय सैन्यांकडून चोख प्रत्युत्तर दिलं जात आहे. त्रालमध्ये दोन ते तीन दहशतवाद्यांना भारतीय सैन्यानं घेरल्याची माहिती आहे. भारतासोबतच्या तणावानंतर आता पाकिस्तानला बलुचिस्ताननं दणका दिलाय. बलुचिस्तान आता पाकिस्तानचा भाग नाही अशी घोषणा बलूच नेते मीर यार बलूच यांनी केलंय. पाकिस्ताननं बलुची नागरिकांवर वारंवार अत्याचार केलेत, आता जगानं गप्प बसू नये, बलुचींना मदत करावी असं आवाहन देखील मीर यार बलूच यांनी केलंय. भारतीय नौदलाने एक व्हिडिओ प्रसारित केलाय. भारतीय नौदल प्रत्येक परिस्थितीत देशाला सुरक्षित ठेवण्यासाठी सज्ज आहे असं त्या पोस्टमध्ये नौदलाने म्हटलंय. पहलगाम हल्ल्यानंतर भारतानं ऑपरेशन सिंदूर राबवत पाकिस्तानातील दहशतवाद्यांचे तळ उद्ध्वस्त केले. भारत पाकिस्तान युद्धबंदीत अमेरिकेची भूमिका काय? पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि परराष्ट्र मंत्री एस जयशंकर यांनी उत्तर द्यावं काँग्रेसची मागणी. तर काश्मीरवर फक्त भारतीय संसदेचंच चर्चा होऊ शकते, काँग्रेस नेते जयराम रमेश यांचं वक्तव्य. भारताच्या आक्रमक हल्ल्यानंतर पाकिस्तान घाबरलेला कुत्र्यासारखा शरण आलाय. अमेरिकेचे माजी पेंटागॉन अधिकारी आणि अमेरिकन एंटरप्राइजेस इन्स्टिट्यूटचे वरिष्ठ सहकारी मायकेल रुबिन यांची टीका. पाकिस्तानला भारतासमोर लाजीरवाणा पराभव सहन करावा लागला असंही मायकेल रुबिन यांनी म्हटलंय. सैन्यानं दहशतवाद्यांना पाकिस्तानमध्ये घुसून ठोकलं, पाकिस्तानचा एकही हल्ला यशस्वी झाला नाही असं कौतुक मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलंय. घाबरलेला पाकिस्तान युद्धविरामासाठी जगभर फिरला, पाकला युद्धविरामासाठी आपल्याला विनंती करावी लागली असंही फडणवीस यांनी म्हटलंय. ऑपरेशन सिंदूरच्या यशानंतर भारतीय सशस्त्र दलांच्या सन्मानार्थ मुंबई आणि ठाण्यात तिरंगा रॅली काढण्यात आली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आजच्या तिरंगा रॅलीत सहभागी झालेत. यासह भाजपचे अनेक नेते आणि आमदारांनी सुद्धा या रॅलीला उपस्थिती लावली. पुण्यापाठोपाठ नाशिकमधील व्यापाऱ्यांनीही तुर्की विरोधात संताप व्यक्त केलाय. पाकिस्तानची पाठराखण करणाऱ्या तुर्कीतून येणाऱ्या सफरचंदावर बहिष्कार टाकलाय. त्याऐवजी त्यांनी अमेरिका, न्यूझीलंड आणि इराणमधून सफरचंद मागवण्याचा निर्णय घेतलाय. शरद पवार यांच्या राष्ट्रवादीची आज पुण्यात बैठक होणार आहे. पुण्यात सायंकाळी पाच वाजता बैठकीचं आयोजन करण्यात आलंय. बैठकीला पक्षाचे सर्व प्रमुख नेते आणि आमदार उपस्थित राहणार आहेत. ही पक्षाची शेहेचाळीसावी मासिक आढावा बैठक असणार आहे.
पवार कुटुंब एकत्र येण्यावर चर्चा होते, मात्र ही चर्चा प्रत्यक्षात येत नाही. राष्ट्रवादीच्या एकत्र येण्यावर मंत्री चंद्रकांत पाटील यांनी वक्तव्य केलंय. शरद पवार, अजित पवार, सुप्रिया सुळे या तिघांचा मिळून पक्ष होतो असं म्हणत त्यांनी पवार कुटुंबियांना टोला लगावला. शरद पवार यांच्या राष्ट्रवादीतील गळती रोखण्यासाठी एकत्र येण्याच्या चर्चा सुरू आहेत असं वक्तव्य पक्षाच्या बैठकीत अजित पवार यांनी केलंय. तर एकत्र येण्यासंदर्भात प्रस्ताव आला नसल्याचीही माहिती उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिली आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची आढावा बैठक पार पडली. या बैठकीत निवडणुका लक्षात घेता तत्काळ तयारीचे निर्देश देण्यात आले. पक्ष संघटना बळकट करण्यासाठी प्रभावी उपाययोजना राबवण्याचा निर्णय सुद्धा यावेळी घेण्यात आला. शरद पवारांच्या राष्ट्रवादीतील गळती रोखण्यासाठी एकत्र येण्याच्या चर्चा सुरू आहेत असं वक्तव्य पक्षाच्या बैठकीत अजित पवार यांनी केलंय. तर एकत्र येण्यासंदर्भात प्रस्ताव आला नसल्याची ही माहिती उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिली आहे. पवार कुटुंब एकत्र येण्यावर चर्चा होते, मात्र ही चर्चा प्रत्यक्षात येत नाही. राष्ट्रवादीच्या एकत्र येण्यावर मंत्री चंद्रकांत पाटील यांनी हे वक्तव्य केलंय. शरद पवार, अजित पवार, सुप्रिया सुळे या तिघांचा मिळून पक्ष होतो असं म्हणत त्यांनी पवार कुटुंबियांना टोला लगावला. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आज पुणे दौऱ्यावर. शिंदे दुपारी एक वाजता नगर विकास विभागाचे अधिकारी आणि महानगरपालिकेच्या आयुक्तांची भेट घेणार आहेत. पुण्यात मुख्याधिकारी कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलंय. या कार्यशाळेला शिंदे उपस्थिती लावणार आहेत. राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत सहा महत्त्वाचे निर्णय घेण्यात आलेत. या बैठकीत कृत्रिम वाळू धोरणाविषयी मोठा निर्णय घेण्यात आलाय. कृत्रिम वाळू धोरणास मंजुरी देण्यात आली आहे. यामुळे प्रत्येक जिल्ह्याला एम सँड तयार करणाऱ्या युनिटला दोनशे रुपये प्रति ब्रास इतकी सवलत दिली जाणार आहे. त्यामुळे पर्यावरणाचं नुकसान टळणार आहे. रस्त्यावर राहणाऱ्या अथवा भटकंती करणाऱ्या बालकांच्या सर्वांगीण विकासासाठी धोरण आखण्यात आलंय. बालकांच्या पुनर्वसनासाठी राज्यात फिरते पथक योजनेस मान्यता देण्यात आली. पहिल्या टप्प्यात एकतीस मोबाईल व्हॅन आणि सुमारे आठ कोटी मंजूर करण्यात आले. मंत्रिमंडळ बैठकीमध्ये हा महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला. अमरावतीचे सुपुत्र न्यायाधीश भूषण गवई यांनी सर्वोच्च न्यायालयाचे बावनावे सरन्यायाधीश म्हणून शपथ घेतली. त्यानंतर अमरावतीकरांच्या वतीने लाडू वाटप करत फटाक्यांची आतषबाजी करत जल्लोष करण्यात आला. शासन धोरण येईपर्यंत देवस्थान जमिनीचे व्यवहार थांबवा असे निर्देश महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी नोंदणी विभागाला दिले. फक्त न्यायालयीन आदेश किंवा अधिकृत मंजुरी असलेल्या जमिनीचेच दस्त नोंदणीस मान्य असल्याचंही त्यांनी म्हटलं.
पालिकेच्या डेब्रिज ऑन कॉल या सेवेला मुंबईकरांकडून चांगला प्रतिसाद मिळताना दिसतोय. पालिकेकडून पाचशे किलोमीटरपर्यंतची पाचशे किलोपर्यंतची डेब्रिज संकलन सेवा मोफत देण्यात येते. त्यामुळे रस्ते आणि सार्वजनिक ठिकाणी टाकण्यात येणाऱ्या डेब्रिजचं प्रमाण सुद्धा कमी झालं आहे. आंतरधर्मीय व आंतरजातीय विवाह करणाऱ्या जोडप्यांना संरक्षण मिळणार आहे. प्रत्येक जिल्ह्यात एक विशेष कक्ष स्थापन करण्याचा गृह विभागाने निर्णय घेतलाय. यावेळी पोलीस अधीक्षक किंवा पोलीस आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली विशेष कक्ष काम करणार आहे. महाराष्ट्रात पाच हजार एकशे सत्तावीस कोटींची थेट परकीय गुंतवणूक करण्यात आली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीमध्ये ब्लॅकस्टोन समूहाबरोबर सामंजस्य करार करण्यात आलाय. राज्यात दहाहून अधिक आधुनिक औद्योगिक आणि लॉजिस्टिक्स पार्क्स उभारले जाणार आहेत. यात नागपूर, भिवंडी, चाकण, सिन्नर, पनवेलमध्ये लॉजिस्टिक पार्क विकसित करणार आहेत. नाशिकमध्ये गोपीचंद पडळकर यांच्या सभेत लॉरेन्स बिश्नोईचे पोस्टर झळकले आहेत. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज जयंती निमित्ताने सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. हिंदू विराट सभेत लहानग्याने बिश्नोईचे पोस्टर झळकवले होते. नाशिकच्या सिडको परिसरात सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. रत्नागिरी जिल्ह्यातील ग्रामपंचायतीची तीन कोटीहून अधिक पाणीपट्टी थकीत असल्याची माहिती आहे. यावेळी जिल्ह्यातील ग्रामपंचायतीकडून मार्च अखेरीस सत्याऐंशी टक्के पाणीपट्टी वसूल करण्यात आली आहे. पिंपरी चिंचवडच्या इंद्रायणी नदीच्या निळ्या पूररेषेत बांधलेल्या एकोणतीस बंगल्यांवर एकतीस मे पूर्वी कारवाई करण्यात येणार आहे. तर येथील बांधकाम पाडण्यापूर्वी रहिवाशांनी सर्वोच्च न्यायालयात केलेला अर्ज न्यायालयानं फेटाळला आहे. नाशकात पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवर जिल्हापती जिल्हा आपत्ती व्यवस्थापनाकडून तयारी करण्यात आली. आपत्तीग्रस्त परिस्थिती निर्माण झाल्यास कशा पद्धतीने बचाव कार्य, मदत कार्य राबवता येईल याचा अभ्यास घेण्यात आलाय. गोदावरी नदीकाठी असलेल्या शीतळा माता मंदिर परिसरात जिल्हा आपत्ती व्यवस्थापनाकडून तयारी करण्यात आली. वैभववाडी तालुक्यात सलग तिसऱ्या दिवशी अवकाळी पावसानं झोडपलंय. शहरात अनेक ठिकाणी गटारे तुंबल्याने रस्त्यावर पाणी आलंय. आठवडी बाजारा दिवशी पाऊस पडल्याने नागरिकांची चांगलीच धांदल उडाली. मान्सून पूर्व पावसाने खोपोलीत अनेक ठिकाणी पावसाचं पाणी भरलंय. शास्त्रीनगर आणि भाऊ कुंभार चाळीत रस्त्यावर पाणी भरलंय. तसेच दुकानातही पाणी शिरलंय. तसंच गुडघाभर पाण्यातून नागरिकांना वाट काढावी लागते. माथेरानमध्ये अवकाळी पावसाने पुन्हा एकदा हजेरी लावल्याने व्यापाऱ्यांची तारांबळ उडाली. मात्र पर्यटकांमध्ये उत्साहाचं वातावरण आहे. पावसासह जोरदार वारे, वीज आणि धुक्याची चादर पसरली होती. पावसामुळे व्यापारी आणि अश्वचालक मात्र नाराज आहेत.
नाशिकच्या चांदवड परिसरात गेल्या चार ते पाच दिवसांपासून जोरदार पाऊस पडतोय. त्यामुळे परिसरात झाडे झुडपे बहरली आहेत. अशा वातावरणात रानात मोर नाचताना पाहायला मिळत आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये पुन्हा अवकाळी पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. तसेच सरासरीपेक्षा पर्जन्यमान आणि वाऱ्याचा वेग जास्त राहण्याची शक्यता आहे. तसेच यावेळी पशुधनाची काळजी घेण्याचं आवाहन प्रशासनाकडून करण्यात आलं आहे. बेळगावच्या वळवा भागात पावसानं जोरदार हजेरी लावली. वादळी वाऱ्यांमुळे झाडांच्या फांद्या तुटून वीज तारांवर पडल्याने वीज पुरवठा खंडित झालाय. कुडटी गावच्या मध्यभागी बसलेल्या बसवण्णा मंदिरात गुडघाभर पाणी शिरलंय. तर देवराज असे कॉलनीचा रस्ता पाण्याखाली गेल्याने नागरिकांची मात्र तारांबळ उडाली. Latur शहरासह आजूबाजूच्या परिसरात विजांच्या गडगडाटासह अवकाळी पावसानं हजेरी लावली. पावसामुळे वातावरणात गारठा निर्माण झाल्याने उकाड्याने हैराण झालेल्या नागरिकांना मात्र दिलासा मिळालाय. या पावसाचा फळबागांना फटका बसण्याची भीती शेतकऱ्यांनी व्यक्त केली. राज्यातील विविध भागात अवकाळी पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. त्यानुसार अकोट तालुक्यात अनेक ठिकाणी अवकाळी पावसाने जोरदार हजेरी लावली. Washim जिल्ह्यात रिसोड तालुक्यात जोरदार अवकाळी पाऊस झालाय. त्याचा उन्हाळी मूग, तीळ आणि भुईमूग पिकाला फटका बसण्याची शक्यता आहे. मागील तीन ते चार दिवसांपासून या जिल्ह्यात पाऊस कोसळतोय. हवामान खात्याने पुढील वीस तारखेपर्यंत पावसाचा अंदाज वर्तवला आहे. Latur च्या उदगीरमध्ये जोरदार अवकाळी पावसाने हजेरी लावली. या वादळी वाऱ्यासह आलेल्या पावसाने प्रचंड नुकसान झालंय. वीज पडून दोन म्हशी आणि एका गायीचा मृत्यू झालाय. तर एका पोल्ट्री फार्मवरील पत्रे उडाल्याने जवळपास सहाशे कोंबड्या दगावल्या. नाशिकच्या कळवण तालुक्याला सलग चौथ्या दिवशी वादळी वाऱ्यासह आलेल्या पावसाने झोडपून काढले. अचानक आलेल्या पावसामुळे कांदा, मिरची, आंबा या पिकांचं चांगलंच नुकसान झालंय. शेतकऱ्याच्या हातातोंडाशी आलेला घास पावसाने हिसकावलाय. रायगडमध्ये दुपारनंतर अनेक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह पावसाने हजेरी लावली. दुपारच्या उकाड्यात अचानक पावसानं हजेरी लावल्याने नागरिकांनी दिलासा व्यक्त केलाय. हवेत काहीसा गारवा सुद्धा यावेळी पसरलाय. जालन्याच्या परतूर तालुक्यातील येनोरा शिवारात वादळी वाऱ्यामुळे सोलार पॅनलचं नुकसान झालंय. शेतातील विहिरीवर बसवण्यात आलेला सोलार पॅनल उन्मळून पडलाय. त्यामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं. या दरम्यान नुकसानीचे पंचनामे करून मदत द्यावी अशी मागणी करण्यात आली. पुणे जिल्ह्यातील रायरेश्वर पठारावर शेतकऱ्याने सुमारे चार हजार सहाशे फूट उंचीवर डोंगर कड्यातून दोन टन वजनाचा ट्रॅक्टर उचलून नेत इतिहास रचलाय. रायरेश्वर पठारावर जाण्यासाठी कोणताही रस्ता उपलब्ध नसल्याने शेतकऱ्यांनी ट्रॅक्टर वेगवेगळ्या भागांमध्ये विभागून दिला.
अहिल्यानगर जिल्ह्यात पशुसंवर्धन विभागाकडून पशुपालकांना जनावरे अनुदानावर देण्यात येणार आहेत. विविध योजनांतर्गत दुधाळ गाई, म्हैस, शेळी, मेंढी इत्यादी जनावरे अनुदानावर देण्यात येणार आहेत. अर्ज करण्याची अंतिम तारीख दोन जून असून आतापर्यंत सहा हजार एकशे बत्तीस अर्ज दाखल झाले. नंदुरबार जिल्ह्यात पपई आणि केळीच्या लागवडीला सुरुवात झाली. चार हजार हेक्टर क्षेत्रावर पपई आणि केळीची लागवड करण्यात आली, परंतु गेल्या वर्षीची तुलनेत यावर्षी लागवडीचे क्षेत्र घटले. जिल्ह्यात सातत्याने हवामानात बदल होत असल्यामुळे लागवडी क्षेत्रात घट झाली असल्याची शक्यता वर्तवली जाते. वाशिम जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी कृषी विभागाच्या मार्गदर्शनाखाली घरगुती सोयाबीन बियाणे तयार करण्यात आले आहेत. शेतकऱ्यांनी तब्बल दोन लाख अठ्ठावन्न हजार चारशे तीस क्विंटल बियाणे तयार केले आहेत. या बियाण्यांची उगवण क्षमता सत्तर टक्क्याहून अधिक आहे. Nanded मध्ये उन्हाळी भुईमुगांची काढणी अंतिम टप्प्यात सुरू आहे. मात्र उत्पादन घटल्याने भुईमुग काढणीला मजूर मिळत नाहीत, त्यामुळे शेतकरी हवालदिल झाला. यामुळे उत्पादनात घट झाल्याने शेतकऱ्यांनी नुकसान भरपाई देण्याची मागणी केली. Jalna जिल्ह्यात यावर्षी सहा लाख एकोणतीस हजार हेक्टर क्षेत्रावर खरीप हंगामातील पेरणी प्रस्तावित करण्यात आले, अशी माहिती Jalna जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ यांनी दिली. जालन्याच्या भोकरदनमध्ये एक लाख हेक्टरवर खरीप पेरणीचं नियोजन करण्यात आलंय. पेरणीसाठी लागणारी खते, बियाणे आणि औषधांची मागणी कृषी विभागाने केली आहे. पावसाळा येऊन ठेपल्याने खरीपपूर्वी मशागतीच्या कामांची लगबग सुरू आहे. राज्यातील शेतकऱ्यांना पंधरा जुलैपासून नैसर्गिक आपत्तीमुळे होणाऱ्या शेतातील पिके, शेतजमिनीच्या नुकसानीची मदत ही कृषी विभागाच्या ॲग्रिस्टेक योजनेतूनच दिली जाणार आहे. त्यासाठी यंदाच्या वर्षापासून ई पंचनामा केला जाणार आहे. त्यामुळे बोगस नुकसान भरपाई करणाऱ्यास चाप बसणार आहे. मराठवाड्यातील एकानंतर एक प्रकल्प कोरडे पडत चालले आहेत, त्यामुळे मोठी पाणी टंचाई निर्माण झाली. संभाजीनगरचा वाकोद मध्यम प्रकल्प पूर्णपणे कोरडा पडल्याने अनेक गावांवर जलसंकट निर्माण झालं आहे. बेळगावच्या केरूर गावात पाण्याची भीषण समस्या निर्माण झाली आहे. केरूर या गावाला कृष्णा नदीतून पिण्याचा पाणी पुरवठा केला जातो, पण कृष्णा नदीवर पाणी उपसा करणारा ट्रान्सफॉर्मर जळाल्याने गावात पाणी टंचाई निर्माण झाली. सासवड नसरापूर महामार्गावर अपघातग्रस्त तरुणीला आमदार विजय शिवतारे यांनी मदत केली. अपघातात गंभीर जखमी झालेल्या तरुणीला शिवतारेंनी स्वतःच्या वाहनातून रुग्णालयात पोहोचवलं.
नांदेडचे बसस्थानक आजपासून पूर्ववत मूळ जागेवर सुरू होणार आहे. रस्त्याच्या कामामुळे बसस्थानक कौठा भागात हलवण्यात आलं होतं. गेल्या महिन्याभरापासून बसस्थानकाचा कौठा भागातून चालवण्यात येत होतं, त्यामुळे प्रवाशांना मोठा त्रास हा सहन करावा लागला होता. मध्य रेल्वेच्या पुणे विभागाच्या एकोणऐंशी रेल्वे स्थानकावर मोफत वायफाय सुविधा देण्यात आली आहे. महत्त्वाच्या स्थानकांवर प्रवाशांना ही सुविधा देण्यात आली, यामुळे प्रवासाचा अनुभव अधिक सुखकर आणि सोयीस्कर होणार आहे. तर याबाबत जनजागृतीचे फलक रेल्वे प्रशासनानं लावावेत अशी मागणी प्रवाशांनी केली आहे. मुंबईतील दादरमधील शिवाजी पार्क मैदान परिसरात होणाऱ्या वाहतूक कोंडीवर आळा घालण्यासाठी नियमांमध्ये बदल करण्यात आले. सकाळी साडेपाच ते रात्री साडे अकरापर्यंत वाहनांची पार्किंग मैदानाच्या बाजूला करण्यात येणार आहे. या मैदानाच्या परिसरात पार्किंगमुळे मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होत होती. पिंपरीमध्ये विद्युत डीपी बॉक्सचा शॉक लागून गायीचा दुर्दैवी मृत्यू झालाय. महावितरणच्या हलगर्जीपणामुळे ही घटना घडल्याचा आरोप होतोय. अवकाळी पावसात निवारा शोधत गायीनं डीपी बॉक्सचा आडोसा घेतला होता. या घटनेनंतर महावितरणच्या अधिकाऱ्यांवर कारवाईची मागणी नागरिकांनी केली आहे. वर्धा जिल्ह्यात पक्षाच्या चौसष्ट विविध प्रजातींची नोंद झाली आहे. ई बर्डच्या संकेतस्थळावर या पक्ष्यांची नोंद करण्यात आली आहे. ग्लोबल बिग डे या पक्षी गणनेनिमित्ताने विविध अधिवासात पक्षी निरीक्षण करण्यात आलं. तर पक्ष्यांच्या प्रजातीच्या बाबतीत महाराष्ट्र वर्धा हा बाराव्या स्थानी. चंद्रपूर जिल्ह्यात वाघाचे हल्ले वाढले. सलग चौथ्या दिवशी चिमूर तालुक्यातील पाळस पळसगाव या वनपरिक्षेत्रातील करबडा इथं वाघानं महिलेवर हल्ला केलाय. तर रोपणात तेंदूपत्ता तोडण्यासाठी गेलेल्या चोपन्न वर्षीय कचराबाई भरडे या महिलेवर वाघाने हल्ला केलाय. गेल्या चार दिवसात या वाघाने सहा महिलांचा बळी घेतला. त्यामुळे परिसरात आता प्रचंड भीतीचं वातावरण पसरलं. नंदुरबारमध्ये दहावीच्या परीक्षेत काँग्रेस नापास झाले. त्याचं झालं असं की काँग्रेस नावाचा विद्यार्थी नापास झाल्यामुळे सर्वत्र चर्चा रंगली आहे. तब्बल चार विषयात हा विद्यार्थी नापास झालाय. काँग्रेस या नावामुळे विद्यार्थ्याची सर्वत्र चर्चा रंगली. खोपोलीत हळदीच्या कार्यक्रमात नाचण्यावरून वाद झालाय. या वादात एका भावाचा मृत्यू झालाय. कपडे काढून बेधुंद नाचताना अडवल्यानं राग मनात ठेवून दोन जणांनी भावंडांना मारहाण केली. यामध्ये एका भावाचा मृत्यू झाला असून एक जण गंभीर जखमी आहे. खोपोली पोलिसांकडून एका आरोपीला अटक करण्यात आली. Beed जिल्ह्यात नात्याला काळीमा फासणारी घटना समोर आली. आईच्या मृत्यूनंतर पाच वर्षाच्या गतिमंद मुलीचा वडिलांकडून अमानुष छळ करण्यात आलाय. या वसनी बापाने पोटच्या लेकीला जनावरांच्या गोठ्यात पायाला दोरी बांधून ठेवलं होतं. अखेर पोलिसांच्या मदतीने तिला बाळ सुधारगृहात पाठवण्यात आलं.
राज्यात लाडकी बहीण योजनेच्या नावाने शेकडो बनावट बँक खाती उघडून पैसे लाटल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. त्याचबरोबर या बँक खात्याचा सायबर गुन्हे करण्यासाठी देखील वापर केला असल्याचा प्रकार पोलिसांनी समोर आणलाय. तर या प्रकरणी चार जणांना अटक करण्यात आली. दुचाकी चोरी करणाऱ्या सराईतांना नागपूरच्या कलमना पोलिसांनी बेड्या ठोकल्या. त्यांच्याकडून चार दुचाकी जप्त करण्यात पोलिसांना यश आलंय. पेट्रोलिंग करत असताना एक जण दुचाकीवर संशयास्पदरित्या फिरताना आढळलाय. त्याला पोलिसांनी हटकलं असता तो सराईत गुन्हेगार असल्याचं स्पष्ट झालं. रत्नागिरीतील खेडशीत एल सी बी आणि ग्रामीण पोलिसांनी वेश्या व्यवसायाचा पर्दाफाश केलाय. या कारवाईत पोलिसांनी चार तरुणींची सुटका केली असून लॉज चालकाविरोधात गुन्हा नोंदवलाय. पोलिसांच्या या धडक कारवाईमुळे नागरिकांनी समाधान व्यक्त केलंय. सांगलीतील सह्याद्रीनगरमधील हत्येप्रकरणी पोलिसांनी तिघांना अटक केली आहे. तर अल्पवयीन संशयितासह तिघांचा शोध सुरू आहे. तर पूर्व वैमनस्यातून हकीउल्ला शहा या तरुणाच्या डोक्यात दगड घालून धारदार हत्याराने सपासप वार करून खून करण्यात आला होता. नागपूरमध्ये बनावट नोटा देणाऱ्या रॅकेटचा भांडाफोड झालाय. एक लाखाच्या बदल्यात पाच लाखांच्या बनावट नोटा दिल्या जात असल्याचं समोर आलंय. या प्रकरणी नागपुरातील दोन आरोपींना मध्य प्रदेशच्या इंदूरमधून अटक करण्यात आली. नागपूर शहरातल्या सीताबर्डी परिसरातील इलेक्ट्रॉनिक्स मार्केटमधील गांजा अड्ड्याचा भांडाफोड करण्यात आला. या प्रकरणी चोवीस जणांना अटक करण्यात आली. सीताबर्डीच्या इलेक्ट्रॉनिक्स बाजारात अनेक दिवसांपासून गांजासोबत इतर अंमली पदार्थाची सुद्धा विक्री होत असल्याची माहिती होती.